इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांना गणितीय क्रिया बेरीज व वजाबाकी करत असताना काही अडचणी जाणवत होत्या. त्यांना बोटावर मोठी संख्या कशी मोजायची या संदर्भात समजत नव्हते. तेव्हा अशा पद्धतीने गणिताचे एक साहित्य बनवले, तर ह्याचे कसा वापर क करण्यात आला हे दाखवून देईल. हे किती आहे रे?
Five. Five. Six. Eight. Eight.
Plus eight addition आहे ना, मग five five fingers, one two three four and five. Okay, त्यानंतर eight, one two three four five six seven eight. मग हे सर्व काउंट करताना मोठी संख्या होते, बरोबर आहे ना? चला काउंट करा आता. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty thirty.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, thirteen.
सोपं आहे का नाही?
Four.
समजलं ना तुम्हाला?
Four.
आता बघा, अशाच पद्धतीने आपण वजाबाकी पण करू शकतो. यावर मोठ्या दोन अंकी हच्च्याची बेरीज, हच्च्याची वजाबाकी हे सुद्धा गणितीय क्रिया करता येतील. जसं की वजाबाकी पहा, नाईन मायनस फोर, तर नाईन नाईन संख्या आधी आपण फिंगर्सवर नाईन काउंट करू. Okay, one two three four five six seven eight nine. हे फिंगर्स नाही, हे फिंगर्स नाही, बरोबर आहे? नाईन आहे ना? मग नाईनमधले किती काउंट मायनस करायचे आहेत आपल्याला? फोर काढून टाकायचे आहेत, बरोबर ना? One two three four, four गेलं. हां, आता बघा बरं किती राहिले असतील मुलांनो. फोर गेल्याच्या नंतर हे ती थ्री आणि वन. आता काउंट करा बरं, one two three four five.
One, two, three, four,
किती राहिले?
five, five.
किती राहिले? Five. Very good. समजलं का तुम्हाला?
Four.
Okay.